श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. या नववर्षाच्या सुरुवातीलाच अनेक शुभ फलदायी योग जुळून आलेले आहेत. कोणत्याही कार्याची सुरुवात प्रथमेश गणपती स्मरण पूजनाने केली जाते. जे कार्य हाती घेतलेले आहे ते निर्विघ्नपणे पार पडावे, अडथळे, संकटे, समस्या, अडचणी दूर होऊन कार्यसिद्धी यशस्वी व्हावी यासाठी गणपतीचे आवाहन केले जाते. गणपती उपासनेमध्ये चतुर्थी तिथीला सर्वाधिक महत्त्व आहे. 2026 मधील पहिल्या संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून येणे याला खूप महत्त्व आहे. गणपती हाच सृष्टीचा निर्माणकर्ता असल्याचं मानलं जातं. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. अबालवृद्धांचे आराध्य, सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. त्यामुळेच देवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. गणपतीची शाश्वत कृपा लाभावी यासाठी गणेश भक्त, गणेश उपासक अनेक व्रते करतात. त्यापैकी संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वात महत्त्वाचे मानले जाते. आता आपल्याला अगदी संकष्ट चतुर्थीचे व्रत करणे शक्य होत नसेल तर वर्षातून एकदा किंवा दोनदा येणाऱ्या अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत केले तर आपल्याला संपूर्ण संकष्ट चतुर्थी केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आला आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासून सुरू आहे. अंगारकी संकष्ट चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. अंगारक म्हणजेच मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. आणि तसे जो अंगारकी चतुर्थीचे व्रत करेल त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. अमंगल समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत केले जाते. आता या दिवशी आपल्याला काही उपाय, काही सेवा करायची आहे. या दिवशी जर काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी योग्य शुभ मुहूर्तावरती पूजा करणे हे खूप महत्त्वाचं आहे. आपण जर शुभ मुहूर्तावर पूजा केली तर त्याचे आपल्याला पुण्यफळ मिळत असते. तसेच आपण 2 तासाच्या राहू काळामध्ये चुकूनही पूजा करायची नाही, कारण की राहू काळामध्ये केलेली पूजा ही सफल ठरत नाही. त्यामुळे आपण राहू काळ टाळायचा आहे. शुभ मुहूर्तावरती पूजा करायची आहे. तसेच गणपती बाप्पाला जे काही नैवेद्य अर्पण करत असतो तर तेव्हा देखील काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. काही भाज्या या दिवशी चुकूनही आपण बनवायच्या नाही.
मग अंगारकी संकष्टी चतुर्थीला काय करावे, काय करू नये, तसेच शुभमुहूर्त कोणता आहे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. आता अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. आता या दिवशी आपण काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग वर्ज्य करतो. त्याचप्रमाणे या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र टाळायचे आहे. काळ्या रंगाची बांगडी असेल, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही. हिरव्या, लाल, पिवळ्या रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. आता बाप्पाची पूजा करायची आहे तर घराची शुद्धी करणं सर्वात महत्त्वाचं आहे, कारण की आपण घरामध्ये मांसाहार करत असतो किंवा नकारात्मक देखील बोलत असतो. तर ही नकारात्मकता दूर होण्यासाठी या दिवशी पहिल्यांदा घराची शुद्धी करायची आहे आणि त्यानंतरच आपण पूजा करायला बसायचं आहे. आता शुद्धी करायची म्हणजे नक्की काय करायचं, तर या दिवशी आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये गोमूत्र शिंपडावं किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. यामुळे नकारात्मकता दूर होते आणि यानंतर आपण जी काही पूजा सेवा करतो तर ती पूजा सेवा नक्कीच सफल ठरत असते. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाची पूजा घरी देखील करू शकता किंवा जवळपास मंदिर असेल तर या दिवशी गणेशाच्या मंदिरामध्ये देखील आपण पूजा सेवा करायची आहे. या दिवशी आपण गणपती अथर्वशीषचं पठण करायला विसरायचं नाही. तसेच मुलांना देखील गणपती अथर्वशीष पठण करायला लावायचं आहे. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. त्याचसोबत अंगारकी संकष्ट चतुर्थीची कथा देखील आपण या दिवशी जरूर ऐकायची आहे. यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा या दिवशी 108 वेळा जप देखील करायचा आहे. विशेषतः या दिवशी आपण थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि ही ओली हळद गणपती बाप्पाच्या कपाळाला लावायची आहे. त्यानंतर त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ लावायचे आहे. यामुळे आपली इच्छा मनोकामना पूर्ण होते. आता जेव्हा आपण गणपती बाप्पाला असा टिळक लावत असतो तेव्हा आपण ओम गण गणपतये नमः आणि आपली इच्छा मनोकामना बोलावी. यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. आता गणपती बाप्पाची पूजा करताना आपण काही चुका या टाळायच्या आहे. जरी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणेशजींची पूजा करत असाल तर प्रसादामध्ये तुळशीची पाने टाकू नका.
आपण भरपूर वेळा जेव्हा भगवान विष्णूंची पूजा करत असतो तर तेव्हा तुळस ही अर्पण करत असतो, कारण की तुळशीशिवाय भगवान विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही हे आपण सर्वांनाच माहीत आहे. तसेच तुळशीला हरिप्रिया देखील म्हटलं जातं. पण आपण भगवान गणेशांना चुकूनही तुळस ही अर्पण करायची नाही, कारण की तुळशीला गणेशजींचा शाप आहे, त्याला गणेश पूजेपासून वंचित करण्यात आले आहे. त्यामुळे आपण भगवान श्री गणेशांना तुळस ही चुकून अर्पण करायची नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. जर तुम्ही संकष्ट चतुर्थीचा उपवास करत असाल तर गणेशाचे वाहन उंदराला चुकूनही त्रास देऊ नका. असे केल्याने गणेशजींना राग येऊ शकतो. तसेच संकष्ट चतुर्थीचे व्रत चंद्राची पूजा आणि जल अर्पण केल्याशिवाय पूर्ण होत नाही. जर तुम्ही असे केले नाही तर तुमचे व्रत सफल ठरणार नाही. त्यामुळे आपण चंद्रोदयाची वेळ पाळायची आहे आणि त्यावेळी चंद्रोदय झाल्यानंतरच आपण जेवण हे ग्रहण करायचं आहे. आपण त्या अगोदर जर उपवास सोडला तर आपण जो काही उपवास केला, व्रत केला तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. तसेच या दिवशी घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे चुकूनही करायचे नाही. अगदी सासू सुना असतील किंवा जावा जावा असतील, कारण की घरामध्ये भांडण तंटे झाले तर त्यानंतर आपण जर पूजा करायला बसलो तर आपले लक्ष पूजेमध्ये लागत नाही, आपले संपूर्ण लक्ष त्या भांडणाकडेच असते. तसेच आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते दुष्कृत्य करत असतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात, तर अशा व्यक्तींच्या संगतीत या दिवशी चुकूनही राहायचं नाही किंवा त्यांच्या इथे जेवण चुकूनही करायचं नाही. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. संकष्ट चतुर्थीला उपवास करण्यापूर्वी तामसिक अन्नाचा वापर करू नका. व्रताच्या वेळी कोणाचेही बरे वाईट विचार करू नका. मन, कर्म आणि शब्द शुद्ध राहून व्रत ठेवा. वाईट मनाने केलेल्या कृतींचे परिणामही नकारात्मक असतात, हे करणे आपण टाळा. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. अगदी अगोदरचा जो दिवस आहे तर त्या दिवशी देखील कांदा लसूण टाळावा आणि ज्या दिवशी संकष्ट चतुर्थी आहे त्या दिवशी भलेही आपल्याला उपवास असेल पण बाकीच्या व्यक्तींसाठी देखील जे काही जेवण बनवत असतो तर त्यामध्ये कांदा लसूण याचा समावेश करायचा नाही. तसेच या दिवशी रताळे, फणस याचा देखील वापर करू नये. या देखील आपण भाज्या चुकूनही बनवायच्या नाही. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जेव्हा आपण बाप्पाला नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा देखील काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. बाप्पाला जास्त तेलकट जे काही पदार्थ आहे तर तेलकट पदार्थ आपण बनवायचे नाही. तुम्ही तुपाचे पदार्थ बनवू शकता पण तेलकट पदार्थ शक्यतो तरी टाळायचे आहे. तसेच तिखट मसालेदार पदार्थ आहे तर ते देखील आपण गणपती बाप्पाला अर्पण करू नये, कारण की गणपती बाप्पाला गोड पदार्थ हे आवडतात. तुम्ही जेवणामध्ये तुम्ही स्वतः वापरू शकता पण बाप्पाला जो काही नैवेद्य आपण बनवणार आहोत तर त्यामध्ये तिखट मसालेदार पदार्थ हे चुकूनही ठेवायचे नाही. आता गणपती बाप्पाच्या आपण जेव्हा नैवेद्य ठेवतो त्यानंतर नैवेद्य थोडा वेळ तिथे राहून द्यायचा आहे आणि नंतर थोड्या वेळाने तो नैवेद्य आपण घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचा आहे.
आता तुमच्या इथे जर लहान मुले असतील तर ते आरती होण्याच्या अगोदरच नैवेद्याचा अगदी आग्रह करत असतात, तर अशा वेळेस तुम्ही त्यांना थोडा नैवेद्य दिला तरी पण चालेल, कारण की लहान मुलं ही देवाघरची फुले असतात, तसेच त्यांच्यात साक्षात गणपती बाप्पाचं रूपच असतं. त्यामुळे तुम्ही त्यांना नैवेद्य हे नक्की देऊ शकता. देवाला शिजवलेले अन्न अर्पण करावे. पूजेनंतर त्यातील काही भाग काढून गाईला खाऊ घालावा. नंतर तो प्रसाद स्वतः स्वीकारावा आणि इतरांनाही वाटावा. असे केल्याने देव प्रसन्न होतो असं म्हटलं जातं. आता अंगारकी संकष्ट चतुर्थीचा शुभ मुहूर्त तसेच राहू काळ काय आहे तर ते जाणून घेऊया. तर ही चतुर्थी तिथी 6 जानेवारी 2026 रोजी मंगळवारी सकाळी 8:01 सुरू होईल आणि 7 जानेवारी रोजी सकाळी 6:52 समाप्त होईल. जरी उदय तिथीची मान्यता असली तरी संकष्ट चतुर्थीच्या व्रतात चंद्रोदयाच्या वेळी चतुर्थी तिथी असणे आवश्यक असते. 7 जानेवारी रोजी चंद्रोदयाची वेळी पंचमी तिथी असेल तर 6 जानेवारी रोजी चंद्रोदयाच्या वेळी चतुर्थी तिथी उपलब्ध आहे. त्यामुळे पौष महिन्यातील अंगारकी संकष्ट चतुर्थीचे व्रत आणि पूजन हे 6 जानेवारी रोजीच केले जाईल. तसेच 6 जानेवारी रोजी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी 3 शुभ योग देखील जुळून येत आहे. सर्वार्थ सिद्धी योग सकाळी 7:15 ते दुपारी 12:17 असेल. त्यानंतर प्रीती योग आणि आयुष्यमान योग सुरू होईल. तसेच या दिवशी 46 मिनिटांसाठी भद्रा काळ असेल. भद्रेचा प्रारंभ हा सकाळी 7:15 सुरू होईल आणि समाप्ती सकाळी 8:01 असेल. या भद्रेचा वास पृथ्वीवर असल्याने या काळात कोणतेही शुभ कार्य करणे टाळावे. पौष महिन्यातील अंगारकी संकष्टीची पूजा भद्रा संपल्यानंतरच करावी. आता तसे तर अंगारकी चतुर्थी ही सकाळी 8:01 सुरू होत आहे, त्यामुळे भद्रेचा काही एक संबंध नाही. तुम्ही सकाळी 8 नंतर पूजा नक्कीच करू शकता. आता गणेश पूजेसाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 9:51 ते दुपारी 1:45च्या दरम्यान आहे. तसेच अभिजित मुहूर्त दुपारी 12:06 ते 12:48 असेल. मग अगदी तुम्ही सकाळी देखील 9:51 ते 1:45 या शुभ मुहूर्तामध्ये पूजा करू शकता किंवा दुपारी 12:06 ते 12:48 या शुभ मुहूर्तामध्ये पूजा केली तरी पण चालेल. पण आता या दिवशी आपल्याला राहू काळ हा टाळायचा आहे. तर राहू काळ हा दुपारी 3:03 ते 4:21 आहे. तर राहू काळामध्ये कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. तसेच या काळामध्ये जी काही पूजा करतो तर ती पूजा देखील सफल ठरत नाही. त्यामुळे राहू काळामध्ये आपण चुकूनही पूजा करायची नाही. मग दुपारी 3:03 ते 4:21च्या काळात आपण पूजा करायची नाही. इतर कोणत्याही वेळी तुम्ही पूजा सेवा नक्की करू शकता. तसेच या दिवशी चंद्रोदयाची वेळ पाळणे याला देखील खूप महत्त्व आहे. 6 जानेवारी रोजी चंद्रोदयाची वेळ रात्री 8:54 असेल. 8:54 आपण आपला उपवास सोडायचा आहे. रात्री चंद्राला कच्चे दूध, फूल आणि अक्षता मिश्रित पाणी अर्पण करून अर्घ्य द्यावे. चंद्रोदयाची वेळ पाळली तरच आपली पूजा सफल मानली जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.